खूप सुंदर असा पाऊस चाललेला आहे बाहेर आणि हा नजारा पाहून मला ना भजी खाण्याचं मन करतंय, चहा आणि भजी. तर मी आता ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण या मस्त लांबसर कापलेल्या कांद्यासोबत भज्याची रेसिपी ट्राय करूया आणि मस्त असा आनंद घेऊया पावसामध्ये भज्यांचा. आता इथे लांब मी कांदे चार कापून घेतलेले आहेत. बघा पावसाचं वातावरण खूप छान आहे, आवाजसुद्धा येत असेल तुम्हाला. आता मी पूर्ण बाहेरच्या क्लायमेटचा आवाज म्यूट करते आणि तुम्हाला भज्यांची रेसिपी दाखवते, जशी की दुकानामध्ये असते आणि जी रोडवरती आपल्याला भजी मिळतात, मस्त kanda bhaji, खेकडा भजी म्हणतात त्याला. फक्त कांद्यांचा स्वाद आणि आपल्याला बाहेरचीच आवडतात भजी, ती घरामध्ये ॲक्च्युली बनत नाहीत आपल्याकडून, पण नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मोस्टली तुम्ही बाहेर घेणं टाळाल. इथे मी चार कांदे घेतलेले आहेत आणि तेही लांबसर कापलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि लाल तिखट जे काश्मीरी लाल आहे ते इथे वापरू शकता किंवा तुमच्याकडे मिरचीचा बुक्का असेल तो वापरू शकता. मी काश्मीरी लाल वापरलेला आहे. एक चम्मच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चार चम्मच चण्याच्या डाळीचं पीठ, जे मी घरी बनवते, विकत आणत नाही. आणि हे आपण अर्धा चम्मच मी ओवा घेतलेला आहे आणि तुम्ही ओवा तुमच्या आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा चम्मच घ्या, नसेल आवडत तर थोडंसं प्रमाण कमी करा. पण आपल्याला kanda bhaji करताना ओवा हा टाकायचा असतो. धने पावडर किंवा धने बारीक जर करून घेतले, मग आपण त्याचं मिश्रण जर टाकलं तेही याच्यामध्ये खूप छान लागतं, मिक्स करतात. मी टाकलेलं नाही आहे, पण तुम्हाला मी सांगते की मिक्स करू शकता. आमच्या घरी मुलांना हे आवडत नाही म्हणून मी टाकलेलं नाही आहे, कारण काही गोष्टी असतात जेव्हा त्यांच्या समोर आपण करतो kanda bhaji. आता मी हे त्यांच्या समोर करत होती त्यामुळे त्यांनी मला हे टाकून दिलेलं नाही आहे, पण तुम्ही मात्र धने पावडर टाकू शकता किंवा धने असतील तर ते बारीक करून टाका. आणि अशा प्रकारे मी हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घेतलं आणि मिक्स करून घेतल्यानंतर थोडंसं चण्याचं पीठ मला कमी वाटलं, कारण कांदा जास्त प्रमाणात दिसून येत होता, म्हणून मी एक चम्मच डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पुन्हा मिक्स करते आणि थोडंसं पाणी वापरणार आहे. आणि त्यानंतर पाणी वापरून झालं की मिक्स करून घ्यायचं आणि एकदा चेक करायचं हे पीठ की आपल्या ते हातामधून सटकत आहे का, म्हणजे आपण जेव्हा भजी सोडणार आहे ते अलगद असे सुटले पाहिजेत आपल्या हातातून, ते पीठ आपल्या हाताला चिटकलं नाही पाहिजे. त्या प्रमाणामध्ये आपण याच्यात पाणी घेणार आहोत. तर मला असं वाटलं की थोडंसं हाताला चिटकतंय म्हणून मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता हे मिश्रण दहा ते पंधरा मिनटं तुम्ही तसंच ठेवून द्यायचं, मस्त तेल कडू द्यायचं आणि त्याच्यात थोडंसं पीठ टाकून चेक करायचं की तेल तापलेलं आहे का. जेव्हा तेल तापलं जातं तेव्हा असं हे वरती येतो, भ जे थोडंसं पीठ टाकलेलं असतं ते वरती येतं. अशा प्रकारे भजी टाकताना सुद्धा थोडेसे पसरवून पसरवून टाकायचे kanda bhaji.
शिजतात छान असे पसरवून टाकले की. तर अशा प्रकारे सगळेच भजी तुम्ही असे पसरवून पसरवून टाकायचे आणि एकसारखे भाजून घ्यायचे. बघा kanda bhaji खूप छान झालेले आहेत आणि अशाच प्रकारे नक्की करून पहा तुम्ही. आणि आवडले तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. आणि पावसाळ्याच्या दिवसात खरंच कांदा भजीचा बेत खूपच सुंदर वाटतो. मीही आता याचा आनंद घेते मुलांसोबत आणि तुम्हीही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत किंवा घरच्यांसोबत कांदा भजीचा आनंद घेत जा. तर अशा प्रकारे ही आपली रेसिपी झालेली आहे. मस्त kanda bhaji आपली तयार आहेत. आता मी हे तुम्हाला दाखवते आणि बाकीची kanda bhaji नंतर तळून घेते. तर पाहूयात आपण माझी kanda bhaji कशी झालेली आहेत. तुम्हाला आवडलेत का नक्की तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. आणि त्यानंतर आपण नेक्स्ट रेसिपीसोबत भेटणार आहोत, अशीच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या जुन्या रेसिपीसोबतसुद्धा. ती फक्त समोर पाहण्याचा वेळ असतो आणि आपण एखादी गोष्ट माहीत असतं, पण जोपर्यंत आपण करत नाही किंवा समोर घडत नाही तोपर्यंत ती रेसिपी किंवा एखादी गोष्ट आपल्याला कळत नाही. हे पहा, अशा प्रकारे आपले kanda bhaji छान झालेले आहेत. तोपर्यंत मुलांना हे देते आणि बाकीचे kanda bhaji मी तळून घेते. तर तुम्हीही छान आनंद घ्या पावसामध्ये कांदा भजीचा. तर पाहूया, खूप छान आणि खुसखुशीत अशी आपली ही kanda bhaji झालेली आहेत. सेम टू सेम हॉटेल आणि गाड्यावर जशी भेटतात तशीच नक्की करून पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Tata, bye bye.